नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात दिवसभरातल्या ठळक घडामोडी. पहलगाम हल्ला जगाला आठवणीत राहील असा सूड घेतला जाईल असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आणि याला संपूर्ण देश साथ देईल असं वक्तव्य वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. कोल्हापुरात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते.
त्या काश्मीरमध्ये गेलेल्या पर्यटकांचा ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली ती सगळ्या देशाला नव्हे तर जगाला चीड आणि संताप आणणारी आहे. काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी याचा तीव्र निषेध करत असताना आम्ही असा बदला घेऊ आणि सूड घेऊ की जगाला आठवण राहील असं प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. मला वाटतं संपूर्ण देश हा नरेंद्र साहेबांच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या मागं उभा राहील आणि हा सूड घेण्यासाठी किंवा ज्या पाकिस्ताननं जे कृत्य केलं असेल त्यासाठी सर्व नागरिक एकजुटीनं त्यांचं समर्थन करतील.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागा अशी सूचना शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गुरुवारी पदाधिकाऱ्यांना दिल्या. शरद पवार दोन दिवसाच्या कोकण दौऱ्यावर आले आहेत. कोकण दौऱ्याला जाण्यापूर्वी ते अल्पकाळ कोल्हापुरात आले होते. त्यांच्यासोबत प्रतिभा पवार उपस्थित होत्या. विमानतळावर त्यांचे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्यावेळी त्यांनी जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेत या सूचना दिल्या. प्रत्येक गाव ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांकांसाठी नोंदणी केली नाही त्यांना याची माहिती मिळावी म्हणून उर्वरित नावांच्या याद्या ग्रामपंचायत स्तरावर प्रसिद्ध केल्या जातील. तसेच सेल्फ आणि कॅम्प या दोन पद्धतीने नोंदणी अभियान राबवून ग्राम स्तरावर सर्व यंत्रणा सक्रिय करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठकीत दिल्या. या दरम्यान जनजागृती मोहीम हाती घेऊन ज्यांनी अद्याप नोंदणी केली नाही अशा प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी तसेच तालुका स्तरावरून सर्व तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि कृषी अधिकारी उपस्थित होते. वाढलेल्या घरफोडीच्या आणि चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस निरीक्षक सुनील फुलारी आणि एस पी महेंद्र पंडित यांनी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर या वर्षीची सगळ्यात मोठी कारवाई करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलंय. यामध्ये सलीम मोहम्मद शेख, जावेद मोहम्मद शेख दोघेही राहणार गंधारपाले, साहिल नगर, तालुका महाड, तर तौफिक मोहम्मद शेख राहणार आर के नगर, कोल्हापूर अशा तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी एकूण बत्तीस घरफोडी केली असल्याचं कबुली दिली आहे. त्यांच्याकडून एकूण एकसष्ट तोळे आठ ग्रॅम सोन्याचे दागिने, चार किलो सातशे सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, घरफोडी करण्यास वापरले तीन वाहने आणि हाताने एकूण सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या संदर्भाची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली.
आज कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाचे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखाचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने एक चांगली कामगिरी केलेली आहे.
घरफोडी आणि चोरी या सदरांतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते त्यांचा त्यांनी मागील एक महिन्यापासून मागोवा घेतला, तपासासाठी कौशल्य वापरले आणि चिकाटीने काम केल्यामुळे एकूण तेहतीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे. मागील हे साधारणतः वीस बावीस ते वीस पंचवीस या कालावधीतील हे गुन्हे आहेत. यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण, kolhapur आणि शेजारील कर्नाटक, बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात. विशेषतः रात्रीच्या घरफोडी करणे हे त्यांचा सराईत हातखंडा आहे. त्याच्यातला एक जण वाहन चोरीसुद्धा करतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या तेहतीस गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण साठ सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने आहेत. आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांचे जे काही दागिने आहेत आणि या तेहतीस गुन्ह्यांमध्ये आम्ही यादी प्रसिद्ध केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मुद्देमाल सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित परत करण्यात येईल. जिल्हा पोलीस दलाचे आणि साधारण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये संपत्तीविषयक गुन्हे उघडकीस आणणे आणि रिकव्हरी जास्तीत जास्त करणे याची सध्या मोहीम चालू आहे आणि त्या अंतर्गत हे यश मिळालं त्याबद्दल मी त्या स्थानिक गुन्हा अन्वेषण टीमचे पी I आणि त्यांच्या पूर्ण चमूचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.
पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर याचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटत असल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौक इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. तसंच हल्ल्यात मृत झालेल्या पर्यटकांना मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांच्या जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. आता kolhapur शहरातील कचरा उठाव अधिक गतीने आणि कमी वेळात काटेकोरपणे स्वच्छ होण्याच्या आशा बळकावल्यात. पुण्यातील स्प्रूस अप इंडस्ट्रीज या कंपनीनं बनवलेल्या अत्याधुनिक पद्धतीचे स्वयंचलित वाहनांच्या माध्यमातून अधिक वेगाने आणि अल्पशा वेळेत शहरातील कचऱ्यांचे संकलन आणि उठाव होणार आहे. यावेळी भवानी मंडप येथे या अत्याधुनिक वाहनातील कचरा आणि खर माती उठावाची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. यावेळी महापालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. याबाबतचा अहवाल लवकरच डॉक्टर विजय पाटील यांच्यामार्फत महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना सादर करण्यात येणार आहे. यानंतर ही अत्याधुनिक वाहने महापालिका सेवेत दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते.
नमस्कार, माझं नाव सुमेध संजय भोज. अ, मी स्प्रूसअप इंडस्ट्रीजकडून आहे. अ, स्प्रूसअप इंडस्ट्रीजमध्ये मी डायरेक्टर आहे आणि या कंपनीचा फाउंडर आहे. नऊ वर्ष आधी आम्ही ही कंपनी चालू केली आणि कंपनीचा उद्देश आहे की जो काही रस्त्यावरची घाण असते ती आम्हाला मशीन आणि टेक्नॉलॉजी वापरून साफ करायची असते. त्यासाठी आम्ही दोन मशीन्स बनवलेले आहेत. एक आहे जटायू सुपर, जे व्हॅक्यूम वापरून गार्बेज सक्शन करतं, घनकचरा जो रस्त्यावर पडलेला असतो तो ओढून घेतं. आणि दुसरं आहे स्ट्रॅटस स्वीपर. त्या स्वीपरचं काम आहे सगळी धूळ माती रस्त्यावर पडलेली ओढून घ्यायची. आता आम्हाला कंपनीला आमच्या नऊ वर्ष झाली आहेत आता आणि नऊ वर्षात ट्वेंटी फोर स्टेट्समध्ये आम्ही तीनशेहून अधिक मशीन सप्लाय केले आहेत, जे वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत यांना सप्लाय होतात.
अ, भारताच्या व्यतिरिक्त आम्ही अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या ठिकाणी मशीन्स एक्सपोर्टसुद्धा केल्या आहेत. आज आम्ही आलो आहोत कोल्हापूरला या मशीनचा डेमो द्यायला आणि वेगवेगळ्या ठिकाणी हे मशीन कसं वापरता येईल हे लोकांना दाखवायला आणि त्यांना आवडलं तर हे त्यांना कसं वापर करून घेता येईल याचा प्रयत्न करायला.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा झाली आहे का तुमची?
त्यांच्याशी चर्चा झाली आहे. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की तुम्ही पहिले येऊन मशीन दाखवा, आमचे जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना सॉल्व्ह करून दाखवा की कसं मशीन इकडे आम्हाला वापरता येईल. आणि एकदा त्यांना अंदाज आला की अच्छा हे मशीन इथे असं वापरता येईल की मग पुढे त्याला कसं घ्यायचं, कसं डिप्लॉय करायचं याची चर्चा होईल.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे घडलेल्या घटनेनंतर संपूर्ण देशभरामध्ये या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. तसेच या घटनेतील मृत्युमुखी पडलेल्या तीस पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कोल्हापूरमध्ये देखील समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडून ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून पाकिस्तान विरोधी जोरदार घोषणाबाजी करत घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. दिल्लीचे विद्यमान नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांचा अवमान केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्ता मेधा पाटकर यांना अटक करण्यात आली आहे. मेधा पाटकर या त्यांच्या नर्मदा बचाव आंदोलनासाठी ओळखल्या जातात. दोन हजार साली त्यांच्या विरोधात दिल्लीत मानहानीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात काही दिवसांपूर्वी दिल्ली न्यायालयात सुनावणी झाली असता त्यावर न्यायालयानं मेधा पाटकर यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. त्यानुसार आज दिल्ली पोलिसांनी मेधा पाटकर यांना अटक केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज पहाटेपासून अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावली. कोल्हापूर शहरासह हातकणंगले, करवीर, पन्हाळा, शिरोळ आणि इतर तालुक्यांमध्ये विजांच्या कडकडाटसह जोरदार पावसाला सुरुवात झाली. या अचानक बदललेल्या हवामानामुळे शेतकरी वर्गांची चिंता वाढली असून उभी पिकं, भाजीपाला यावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आगामी चोवीस तासात कोल्हापूर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन हवामान विभागाच्या वतीनं करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विडंबनात्मक गाणं सादर केल्याप्रकरणी कॉमेडियन कुणाल कामराला मुंबई उच्च न्यायालयानं अटकेपासून संरक्षण दिलंय. कामराविरुद्ध दाखल झालेल्या एफ I R संदर्भात त्याच्यावर कोणतीही जबरदस्तीची कारवाई आता होऊ शकत नाही. न्यायालयानं एफ I R रद्द करण्याची त्याची याचिका मान्य केली आहे. त्याप्रमाणे याचिका प्रलंबित असताना कामराला अटक केली जाणार नाही असं देखील न्यायालयानं स्पष्ट केलंय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.